दादर स्टेशनला बाळासाहेबांचं नाव द्या, काँग्रेस नगरसेविका नैना शेठ यांची मागणी. नागपुरात आठ महिन्यांच्या बाळाचं अपहरण करून पन्नास हजाराला विकल्याची घटना उघडकीस. पिंपरी चिंचवडमधील बेकायदेशीर बांधकामं पाडण्याच्या मोहिमेला पुन्हा एकदा वेग. विदर्भ मराठवाड्यातील शेतकरी पणन महासंघावर आक्रमक, कापसाला भाव देण्याची मागणी. दादर स्टेशनला बाळासाहेबांचं नाव देण्याची मागणी काँग्रेसच्या नगरसेविका नैना शेठ यांनी केली आहे. या मागणीमुळे नवा वाद रंगण्याची चिन्ह आहेत. विशेष म्हणजे यापूर्वी दादर स्टेशनचं नाव बदलून यापूर्वी दादर स्टेशनचं नाव बदलून चैत्यभूमी करावी अशी मागणी करण्यात आली होती, पण दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी नामकरणाला जाहीर विरोध केला होता. दरम्यान मुंबई महापालिकेच्या महासभेत बाळासाहेब ठाकरे यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी शिवसेनेचे गटनेते यशोधर फणसे यांनी केली आहे. तर भाजपचे नगरसेवक दिलीप पटेल यांनी नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळालाही शिवसेना प्रमुखांचं नाव देण्याची मागणी केली आहे. अवघ्या आठ महिन्यांच्या बाळाचं अपहरण करून पन्नास हजाराला विकल्याची धक्कादायक घटना नागपुरात उघडकीस आली आहे. मानलेल्या मावशीनेच बाळाचं अपहरण केल्याचं उघड झालंय. आनंदाची बातमी म्हणजे तीन महिन्यानंतर का असेना पण पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने आईला अकरा महिन्यांचं बाळ परत मिळालंय. पिंपरी चिंचवडमधील बेकायदेशीर बांधकामं पाडण्याच्या मोहिमेला पुन्हा एकदा वेग आलाय. नेहरू नगर येथील व्यावसायिक वापराच्या चार मजली इमारतीवर आज कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त श्रीकर परदेशी हे नुकतेच अमेरिका दौऱ्यावरून परतल्यानं मोहिमेनं वेग घेतलाय. पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचं आंदोलन पेटलेलं असतानाच विदर्भ मराठवाड्यातही कापूस धुमसतोय. कापसाचे दर वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पणन महासंघानं जाहीर केलेल्या कापूस दराला विरोध करत आज यवतमाळमध्ये शेतकरी तसंच ग्राहक संरक्षण संस्थेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. कापसाची खरेदी सुरू झाली आहे, पण पणन महासंघाने प्रति क्विंटल फक्त तीन हजार तीनशे ते तीन हजार नऊशेचा भाव जाहीर केला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या ॲडलेड कसोटीच्या पहिल्या दिवशीच ऑस्ट्रेलियाने पाच बाद चारशे ब्याऐंशी धावांचा डोंगर उभारण्याचा पराक्रम गाजवलाय. कसोटी क्रिकेटमध्ये दिवसभराच्या खेळात एवढी मोठी धावसंख्या उभारण्याची ही नववी घटना आहे.